गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण भाषा विषयासाठी प्रथम भाषेसाठी 15 प्रश्न या भागात पाहणार आहोत. पहिल्या भागामध्ये 15 प्रश्न आणि दुसऱ्या भागामध्ये याच प्रश्नपत्रिकेचे 10 प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, ही सराव क्रमांक 6 आहे. 28 सप्टेंबर 2024 ला झालेली मिशन आरंभ 2025 अंतर्गत प्रश्नपत्रिकांचा सराव तुम्हाला वाढवायला हवा, कारण प्रश्नपत्रिका ज्या पद्धतीने आपण सोडवत जातो आपल्याला प्रश्नांची दिशा कळते आणि आपलं काय चुकतंय किंवा काय बरोबर आहे हे समजायला लागतं. ठीक आहे, बाकीच्या सूचना आपण वाचणार नाहीत. योग्य पद्धतीने गोल असे भरा, वर्तुळ व्यवस्थित काळं करा. ठीक आहे, प्रथम भाषा 25 प्रश्न असतात आणि 50 गुण असतात, एका प्रश्नाला 2 गुण. ओके, चला 1 ते 3 साठी उतारा वाचायचा आहे. खालील उतारा वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. मग आता 3 गुरुप्रमाणे आपण उतारा वाचू. 3 गुरुप्रमाणेच बाबासाहेबांची 3 उपास्य दैवते होती. पहिले उपास्य दैवत विद्या. बघा आता इथं काय आहे, हा उतारा वाचायला सुरुवात केल्याबरोबर आपल्या लक्षात येतं की हा उतारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती आहे. मग त्यांनी 3 उपास्य दैवत होती, त्यामध्ये पहिलं होतं विद्या. अन्नाप्रमाणेच माणसाला ज्ञानाची जरुरी आहे. अन्नाप्रमाणेच माणसाला ज्ञानाची जरुरी आहे. बाबासाहेब म्हणतात, खरा प्रेमी ज्या उत्कटतेने प्रेयसीवर प्रेम करतो त्याच उत्कटतेने माझे पुस्तकांवर प्रेम आहे. शत्रूलाही कबूल करणे भाग पडेल असे ज्ञान तुम्ही संपादित केले पाहिजेत. तुमच्याकडे एवढं ज्ञान असायला हवं की तुमच्या शत्रूलाही वाटलं पाहिजे की हा माझ्यापेक्षा ज्ञानी आहे. ज्ञानी म्हणजे काय, फक्त वारंवार डिग्र्या घेऊन ज्ञानी होत नाही, तर आपल्या घेतलेल्या ज्ञानाचं आकलन आणि उपयोजन त्याला नीट करता आलं पाहिजे. ज्याला आपलं ज्ञान समाजासाठी वापरता येतं तो ज्ञानी असतो. बाबासाहेबांचे दुसरे उपास्य दैवत विनयशीलता म्हणजे नम्रता. काही असोत आपला विनय सोडायचा नाही. बाबासाहेब म्हणतात, मी नेहमीच विनयशील असतो असे नाही, मात्र विनय म्हणजे लीनता, लाचारी नव्हे. विनय म्हणजे कोणी म्हटल्यानंतर आपण अगदी लाचारी घेणे, त्याला काहीही त्याने आपल्याला त्रास दिला तर समजून घेणे असं नाही. लीनता म्हणजे लाचारी नव्हे. मी लीनता त्याज्य समजतो. लीनता नाही, ती त्याज्य आहे. माणसाने स्वाभिमानाने जगले पाहिजेत असे मला वाटते. ठीक आहे, ते विनयशील आहेत पण ते लीन नाहीत हे त्यांनी स्पष्ट केले. ठीक आहे, पुढचं बघू.
तिसरे उपास्य दैवत शीलवर्धन. शीलवर्धन याविषयी सांगताना बाबासाहेब म्हणतात, समाज कार्याचे ध्येय मी डोळ्यापुढे ठेवले आहे. म्हणजे मला समाजासाठी काहीतरी करायचे, समाजाचा फायदा होईल या हेतूने काहीतरी करायचे आहे. पण चरितार्थ चाल कोणावर अवलंबून राहण्याची कल्पना मला कधीच सहन झाली नाही. समाजासाठी काम करायचं पण चरितार्थासाठी म्हणजे आपला उदरनिर्वाह करण्यासाठी कोणावर तरी अवलंबून राहणं योग्य नाही. मग अशा प्रकारचा हा पॅराग्राफ आहे. याचा पहिला प्रश्न आपण बघू. माणसाला अन्नाप्रमाणेच कशाची गरज आहे? कपड्यांची, मोबाईलची, पाण्याची. अन्न आणि पाणी तर लागतच, पण ह्या उतार्यामध्ये आलेल्या स्पष्टीकरणाद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या याच्यानुसार माणसाला अन्नाप्रमाणेच ज्ञानाची गरज आहे. ओके, चला पुढचं बघू. उपास्य या शब्दाचा अर्थ असणारा योग्य पर्याय निवडा. उपास्य या शब्दाचा अर्थ असणारा पर्याय निवडा. उपवास करणे नाही. उपहास, ज्यांची उपासना करायची ते दैवत, हो असं असू शकतं. उपहास करणे नाही, ते तर अपमान करणे. संन्यासी व्यक्ती नाही. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? ज्यांची उपासना करायची ती देवता म्हणजे उपास्य. ओके, ठीक आहे. प्रश्नाचं उत्तर आहे 2, पर्याय क्रमांक 2. ओके, पुढे बघू तिसरा प्रश्न. खालीलपैकी बाबासाहेबांची उपास्य दैवते कोणती? सर्व दैवत विचारलीत आता. नम्रता आहे का? नाही. चारित्र्य, त्यांनी शीलवर्धन सांगितलेलं आहे. ठीक आहे. मग त्याच्यानंतर बघा, नम्रता नाही असं कसं म्हणता येईल? त्यांनी विनयशीलता सांगितली ना, मग विनय सांगितला म्हणजे हा पर्याय येईल. ओके, नम्रता त्याच्यामध्ये आलीच. विनय आणि नम्रता एकच आहे, पण त्यांना लीनता मान्य नाही. लीनता त्यांना मान्य आहे का? नाही. ओके, चारित्र्य, हो त्यांनी तेही सांगितले. कशामध्ये सांगितलं? आधी विनयमध्ये नम्रता सांगितले. बघा इथं आपण समजून घेऊ. विनयमध्ये नम्रता सांगितली, शीलवर्धनमध्ये शील संवर्धन, ठीक आहे, संवर्धनमध्ये त्यांनी चारित्र्य सांगितलं. आपल्या चारित्र्याची काळजी घेणे, चोरी लबाडी, इतरांना त्रास न देणे, त्यांनी आपलं शीलवर्धन होतं. ज्ञान त्यांनी तेही सांगितलं उपास्य दैवत. मग जर हे तीनही असतील तर आपला पर्याय येतो सर्व, 4 नंबरचा पर्याय. तीनही जर त्यांचे आहेत तर पर्याय सर्व बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचं बघू.
चौथा आणि सहावा प्रश्न यासाठी कविता बघायची आहे. खालील कविता काळजीपूर्वक वाचा व त्यावरील प्रश्नांची उत्तरे द्या. सुंदर सानुले गवताचे पाते, वाऱ्याने बोलावे झोपत नाही ते. सुंदर सानुले गवताचे पाते, वाऱ्याने बोलावे झोपत नाही ते. इकडून तिकडे नजर फिरावी, गप्पा गोष्टींचा कानोसा घेत राही. पाता आहे गवताचं सारखं हालत डुलत राहतं. ओके, पुढे गंध कस्तुरीचा त्याला खास, त्याला एक वास आहे. कस्तुरी काय आहे? कस्तुरी ही एक हरिण असतं, कस्तुरी मृग. त्याच्या नाभीमध्ये म्हणजे त्याच्या बेंबीमध्ये त्या कस्तुरीचा पदार्थ असतो ज्याचा सुवास असतो. म्हणजे तो सुवास असा आहे, तो जर इथं हातावर ठेवला तर त्याचा वास तो आणि काढून घेतला तरी त्याचा वास आपल्याला खालच्या बाजूने येत राहतो. इतका सुवासिक तो पदार्थ असतो. कस्तुरी मृग म्हणतात त्याला, म्हणून तो सुवासासाठी वापरली जाणारी उपमा आहे. गंध कस्तुरीचा त्याला खास, म्हणे तासन तास मला पाहत बस. क्षणात हसावं आणि क्षणात रुसावं, त्याला हवा आहे चांदण्यातला काजवा. चांदण्यातला काजवा म्हणजे काय? चांदण्या पडलेल्या असतानाचा. फारसे मनावर घेऊ नका, त्याला कोणी हिनवू नका. हिनवणे म्हणजे डिवचणे, चिडविणे. बुडत्याला काडीचा आधार, तो देईल तुम्हाला उधार. जर तुम्ही बुडायला लागले तर तो तुम्हाला काडीचा आधार देईल छोट्या. ठीक आहे, बघा बरं आता प्रश्न बघा <clears throat> चौथा आणि त्याचं उत्तर बघा, झूम करून वाचता येईल. गवताचे पाते कशाचा हट्ट धरीत आहे? कशाचा हट्ट धरत आहे? फुलपाखरांचा, फुलपाखरांचा नाही, फुलांचा, फुले पर्याय आहे का? फुले नाही. ठीक आहे, मग आता काय राहिलं बघा बरं, काय राहिलेलं आहे? पाणी सुद्धा नाही. मग इथं त्याने काजवा म्हटलंय, त्याला हवे आहे क्षणात हसवा आणि क्षणात रुसवा, त्याला हवा आहे चांदण्यांचा काजवा. म्हणजेच त्याला हट्ट कशाचा धरतोय? काजव्याचा. ओके, पर्याय क्रमांक 4. पाचवा प्रश्न बघू, तुम्हाला झूम करून वाचता येईल. कवितेत आलेल्या म्हणीचा अर्थ असणारा योग्य पर्याय निवडा. आता कवितेत एक म्हण आलेली आहे, तिचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा म्हण काय सांगते, तुमच्या समोर आहे. पाचवा प्रश्न, कवितेत आलेल्या म्हणीचा अर्थ निवडा. सगळीकडे सारखीच परिस्थिती, संकटात दुसऱ्याची थोडीशी सुद्धा मदत न करणे आणि बनवा बनवी करणे, आपल्या कर्मानुसार काडी मिळते. म्हणजे काय? आता कोणती म्हण आलेली आहे बघा बरं.
मग बुडत्याला काडीचा आधार ही म्हणजे आली ना, संकटात दुसऱ्याची थोडीशी मदत सुद्धा महत्वाची वाटते, हा अर्थ आहे. आणि ती म्हण होती बुडत्याला काडीचा आधार. कसा बघा, एखादा नदीच्या काठावर बुडतोय आणि त्यावेळी वाहून चाललेला असताना जर त्याला एक वेल आहे, वेल, त्या वेल सापडली आणि त्याने त्या फांदीला धरलं तर त्याला असं वाटतं मला खूप मोठा आधार मिळाला. संकटात दुसऱ्याची थोडीशी सुद्धा मदत महत्वाची वाटते. पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, चला पुढचं बघू. गवताच्या पात्याला कशाचा वास येत आहे? गुलाबाचा येतोय का? नाही. अत्तराचा येतोय का? मोगऱ्याचा येतोय का? नाही. तर मी आधीच उदाहरण दिलं कस्तुरी मृगाचं, त्या कस्तुरीचा वास येत आहे. कशाचा वास येतोय? कस्तुरीचा. ओके, ठीक आहे, चला पुढचं बघा. दिलेल्या शब्दाचा अचूक विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. काय होतंय बघा, मुलांना सगळं समजतं स्पष्टीकरण देताना, पण त्यांच्या चुका होतात प्रश्नपत्रिका सोडवताना. काय होतंय, गोंधळायचं नाही, शांतपणे वाचायचं. एकदा पर्याय आपला असं वाटलंय, ह्या 4 पैकी 2 पर्याय वगळून टाकलेत, पुन्हा 2 राहिलेत, परत प्रश्न वाचा, पुन्हा उतारा वाचा आणि मग सोडवा. अशा पद्धतीने गेलं तर आपला गोंधळ कमी होतो आणि उत्तर लवकर सापडतं. पण यासाठी शब्दसंग्रह आणि सराव वाढवा. ओके, दिलेल्या शब्दाचा अचूक विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. संक्षिप्त, संक्षिप्त या शब्दाचा योग्य विरुद्धार्थ. संक्षिप्त म्हणजे छोट, मग जे छोटं असेल त्याच्या मोठं पाहायचं विरुद्धार्थ म्हणल्यावर. सुरक्षित नाही, विक्षिप्त. आता तो संक्षिप्त सारखा दिसतो म्हणून विक्षिप्त लिहिलं तर चुकणार आहे. विक्षिप्त म्हणजे विचित्र वागणारा, चुका करणारा, लोकांना त्रास देणारा, कधी काय वागेल ते न समजणारा. संरक्षण नाही. संक्षिप्तच्या उलट आहे विस्तृत. पर्याय क्रमांक 2. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. वाचा 8वा प्रश्न. पुढे सुसंगत परिच्छेदाचे 3 वाक्य दिले आहेत. 3 वाक्य दिलेत. परिच्छेदाची वाक्य पूर्ण करण्यासाठी शब्दांचा योग्य पर्याय निवडा. ठीक आहे, आता इथं काय होणार आहे बघा, तुम्ही जर पहिल्याच प्रश्नावरनं वाक्याचे उत्तर शोधली तर चुकेल, म्हणून सलग दिलेले जे प्रश्न आहेत ना बघा, 3 वाक्य सांगितले ना, मग ते तीनही प्रश्न वाचा किंवा 3 वाक्य वाचा. एकाच प्रश्नावर उत्तर ज्यांनी काढले असतील त्यांचे चुकतात. खालचे तीनही प्रश्न वाचा, वाक्य वाचा, मग त्याची उत्तरं करा. ओके, चला आपण पुढे घेऊन बघू. आता तुमच्या समोर तीनही आहेत बघा. 8व्या प्रश्नासाठी पाहतो. सुसंगत परिच्छेदाचे 3 वाक्य. टिंबटिंबचे दिवस होते, टिंबटिंबचे दिवस होते. आता कशाचे कशाचे असू शकतात? लोकांची धांदल उडाली होती, कशासाठी असू शकते? इकडं पहा, आता लोक वेगवेगळ्या ठिकाणी जलाशयात विसर्जित करत होते.
लोक वेगवेगळ्या ठिकाणी जलाशयात टिंबटिंब विसर्जित करत होते. काय विसर्जित करतात? काय विसर्जित करत असतात? गणपतींच्या मूर्ती, बरोबर, त्या विसर्जित करतात. म्हणजे हे कशाचे दिवस होते हो? गौरी गणपतीचे दिवस होते. आता तुम्ही जेव्हा खालचं गणेश मूर्तीचं विसर्जन शोधाल ना, हा वृक्षांचे नाही, घाटांचे नाही, फटाक्यांचे नाही, तेव्हा तुमच्या वरच्या प्रश्नाचं उत्तर सापडेल. म्हणजे असं असताना कधी पण पहिल्या प्रश्नावर जाऊ नका, तिन्ही वाचा आणि मग करा. ज्यांनी पहिलंच याच्यात केलं ते चुकतं. इथं आहे गौरी गणपतीचे दिवस, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे लोकांची धांदल उडाली होती, गणेश विसर्जनाची वारुळ नाही, ठीक आहे. आणि शेवटी लोक वेगवेगळ्या ठिकाणच्या जलाशयात गणेश मूर्तींचे विसर्जन करत होते. हे झाले आपले. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, याचं 2. आले लक्षात? चला 10 प्रश्न पाहिलेत, 11वा प्रश्न बघू. वाचा. पुढे दिलेल्या शब्दाचा योग्य शब्दसमूह असणारा पर्याय निवडा. जो शब्द दिलाय तो बघा आधी. शुक्ल पक्ष, आपण याच्यावरती कृष्ण आणि शुक्ल पक्ष सांगणारा. मराठी महिन्यांचे 2 टप्पे असतात, त्याच्यातला घटक आपण घेतलेला आहे. जर विस्मरण झाला असेल तर तो परत बघा. चांदण्यांच्या रात्रीचा पक्ष, अंधाऱ्या रात्रीचा पक्ष की पौर्णिमा की यापैकी नाही, सांगा काय आहे. ठीक आहे, बघा हा जो असतो ना हा पौर्णिमेच्या अलीकडचा भाग असतो, म्हणजे चांदण्या रात्रीचा पक्ष असतो. कोणता पक्ष असतो? शुक्ल पक्ष. म्हणजे महिना जर धरला, महिन्याचे 2 टप्पे केले तर हा असतो शुक्ल पक्ष आणि नंतरचा असतो कृष्ण पक्ष. ठीक आहे, मग इथं 1 ते 15 दिवस इथं असते पौर्णिमा, तिथं संपते आणि नंतर चालू होते अमावस्येचा कालखंड. ओके, पुन्हा मराठी महिन्यांचा जो घटक आहे तो बघून घ्या, त्यात आपण घेतलेला आहे. 12वा प्रश्न बघू. सूर्य या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द पर्याय कोणता? सूर्याचा समानार्थी शब्द नसलेला पर्याय नकारार्थी आहे. मग याच्यामध्ये याचा अर्थ जास्तीत जास्त शब्द सूर्याला समानार्थी दिले असतील. आपण चौथीसाठी समानार्थी शब्दांचे 2 भाग केलेले आहेत आणि 2 नाही 3 भाग केलेत. त्यातल्या दुसऱ्या भागामध्ये हा प्रश्न आपण घेतलेला आहे. बघा केलेल्या व्हिडिओच्या घटकामध्ये कुठल्या याच्यात प्रश्न आहे तो पण मी तुम्हाला सांगितलाय. आपण जे काही 1 2 3 भाग केलेत त्याच्यातल्या दुसऱ्या भागामध्ये समानार्थी शब्द सूर्यासाठी मी बरीच नावं सांगितलीत. त्यात हेही सांगितलं होतं की सूर्य नमस्काराच्या याच्यात ही सगळी नावं येतात. मग भास्कर सूर्याचं नाव आहे, दिनकर सूर्याचं नाव आहे, मित्र सूर्याचं नाव आहे. त्याचा नसलेला शब्द, पर्यायी नसलेला शब्द आहे अर्णव. कोणता आहे? अर्णव. ठीक आहे. 12वा, म्हणजे हा जो शब्द आहे अर्णव, आता याच्या शब्दाचं याचं नाव, याचं मिनिंग मला समजून सांगायचं म्हणजे काय, कमेंटमध्ये टाकायचं मला अर्णव शब्दाचा अर्थ काय होतो. कारण हे जर तीन शब्द सूर्याचे असतील तर ते कशाचा आहे ते सांगा. ओके, पुढचं भाकड कथा या अलंकारिक शब्दाचा, अलंकारिक शब्दावरती आपण दोन भाग केलेले आहेत. अर्थ असणारा शब्द खालीलपैकी कोणता? भाकड कथा, कपटी मनुष्य नाही, केवळ आभास नाही, गोष्टी नाही, बाष्कळ गोष्टी. बाष्कळ गोष्टी म्हणजे भाकड कथा. त्या गोष्टींना काही अर्थच नाही, काहीतरी उगाच वारेमाप माहिती सांगायची, काहीतरी शब्दबंबाळ उभं करायचे, त्याला म्हणतात भाकड कथा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. 14वा, खालील पर्यायातील शब्द वर्णानुक्रमे लावल्यास पहिल्या क्रमांकावर कोणता शब्द येईल? बघा आता याच्यामध्ये हे वर्णानुक्रमे लावा म्हणजे काय, हा प्रश्न मी तुम्हाला सोडून देणार नाही, बरोबर आहे. तुम्हाला सोडवायचं आहे. काय करायचंय, क ख ग घ जे आपण करतो ना, क ख ग घ च छ, ठीक आहे, च छ ज झ ट ठ ड ढ न प फ ब भ म य र ल व क्ष स ह ळ क्ष ज्ञ. ठीक आहे, मराठीची जी आद्याक्षर आहे, वर्णमाला आहे, तिच्या शब्दाप्रमाणे बघायचे. हे सगळे क क कच आहे, त्याच्यानंतर कोणता येईल ते बघायचे. मग याच्यानंतर क ख, ख चा शब्द आहे का नाही, ग चा शब्द आहे का, हो, म्हणजे आपला पहिला शब्द येईल ग, बरोबर आहे. त्याने काय सांगितलंय, लावल्यास पहिल्या क्रमांकाचा शब्द 14, 14 मध्ये बघा बरं क पाट, तर असा ग पण येणार नाही लगेच, तुम्हाला ते शोधावं लागेल. असं जर म्हटलं तर याच्या दोन पैकी कोणतं तरी उत्तर येईल, तुम्हाला ते शोधायचे. ठीक आहे, चला मी आता सोडून देणार नाही, तुम्ही तुमचं सोडवायचे. कारण काय होतंय, तो काय येणार नाही, त्याला काना आहे आणि इथे एक बिगर कानाचा शब्द आहे. बघा तुम्ही तुमचं उत्तर शोधा, शेवटचा आहे, आणि मला कमेंटमध्ये टाका, जर नाही आलं तर मी पुढच्या ह्याच्यात समजून सांगेल. दोन काढून दिलेत, दोन वगळले, दोन मध्ये राहिलेले उत्तर शोध घ्या. सतीचे वाण घेणे या वाक्यप्रचारातील वाण या शब्दाची जात कोणती? वाण म्हणजे कोणतं काय? शब्दाची जात विचारली, ते नाम आहे, कर्म आहे, क्रियापद आहे का कर्ता आहे, काय आहे? आता क्रियापद तर असणार नाही, कारण क्रियापद आहे घेणे, घेणे आहे की नाही, ही क्रिया आहे ना, जी क्रिया आहे ती क्रियापद आहे, म्हणजे क्रियापद गेलं. मग आता सतीचे पण नाम आहे, कर्म आहे की कर्ता आहे, बघा बरं काय आहे. ठीक आहे, तर ते कर्म आहे. वाण हे शब्द काय कर्म आहे, कारण सतीचे हे कर्ता आहे आणि नाम पण आहे. ओके, म्हणजे इथे वाण या शब्दाची जात आहे कर्म. आपल्याला सांगितलं होतं वाण या शब्दाची जात कोणती ओळखा. अशा प्रकारे आपण 15 प्रश्न बघितले या भागात. पहिला भाग होता, आपण याच्या दुसऱ्या भागामध्ये उरलेले 10 प्रश्न पाहणार आहोत.
उरलेले 10 प्रश्न पाहणार आहोत. ओके, आता थांबतोय आणि ह्याच्यानंतरही तुम्ही लक्षात घ्या, परीक्षेचा पहिला अभ्यासक्रम आपला संपत आलाय. आता तुम्हाला जास्त सराव आणि वाचनाची गरज आहे. विस्मरण झालेले भाग पुन्हा बघून घ्या व्हिडिओमध्ये, पुन्हा गाईड असेल, मार्गदर्शक असेल त्यातल्या प्रश्नपत्रिका सोडवा आणि आता इथून पुढे प्रश्नपत्रिकांचा सराव संच आणा आणि त्याचा सराव करा. ओके, आपण ग्रुपमध्ये भरपूर प्रश्नपत्रिका टाकतो, त्यांचाही सराव करा. आता थांबतोय. Good day, bye.